नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कसे आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज ताई इकडे का उभी आहे हे सगळ्यांनी ओळखलंच असेल, पण तरी सुद्धा एवढे सारे सर्टिफिकेट लावून सुद्धा सर्टिफिकेट बसत नाहीत. एवढे सर्टिफिकेट काल घरामध्ये सुद्धा लावलेले आहेत, तर घरात व्हिडिओ कराल त्यावेळी तुम्हाला तेही बघायला मिळतील. तर चला, आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी खराब ग्रहांचे लक्षण कसं ओळखायचं. आपण प्रत्येकच वेळी कुंडली घेऊन जाऊ शकत नाही की ही माझी कुंडली बघा गुरुजी आणि मला सांगा माझा कोणता खराब ग्रह आहे. तर काही गोष्टी आपणच ओळखायच्या असतात की आपलं काय खराब चाललंय म्हणून आपल्याला हा त्रास होतोय. जसं शनीच्या साडेसातीमध्ये मी सगळ्यांना सावध करते, बाबा असं होईल तुम्हाला, तसं होईल, तेव्हा समजा आपला शनी असा आहे आणि त्याच्यावर आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर तसंच ग्रहांचं काय खराब लक्षण असतं, खराब ग्रहांचं काय लक्षण असतं, त्यावेळी तो ग्रह आपला खराब झालाय समजायचं आणि मग त्याच्यावर आपण काम करायचं. तर ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचा ग्रह आहे सूर्य. ज्यांचा सूर्य खराब होतो त्यांना सरकारी नोकरी हवी असेल तरीही यश येत नाही, सरकारी परीक्षांना बसत असाल तरीही यश येत नाही. आणि दुसरी गोष्ट, या लोकांचं कधीही आपल्या वडिलांशी पटत नाही आणि ही लोकं सकाळी कधी लवकर उठत नाहीत, सूर्याला पाणी घालत नाहीत. अशा जेव्हा जेव्हा मनात सगळ्या निर्मिती किंवा अडचणी जीवनामध्ये तयार होतात त्यावेळी ओळखायचं असतं की ते म्हणजे आपला सूर्यग्रह खराब झालेला आहे. दुसरं येतं ते म्हणजे चंद्रग्रह. तर चंद्रग्रह आपला कधी खराब होतो, तर जेव्हा आपला आईशी पटत नाही. आई समान कोणत्याही व्यक्ती असू देत, सासू, आत्या, मावशी या ज्या बहिणी मोठ्या यांच्याशी जेव्हा पटत नाही त्यावेळी आपण समजायचं आपला चंद्र खराब झाला आहे. आणि चंद्र खराब झाला तर आईशी तर पटत नाहीच नाही, वर मानसिकतेची औषधं सुद्धा चालू होतात किंवा मनात निगेटिव्ह विचार येणं, जीव देण्याचे विचार येणं किंवा एकटं राहण्याचे विचार येणं, हे सगळं चंद्रामुळं घडत असतं जेव्हा आपला चंद्र खराब होतो तेव्हा. मंगळ ग्रह काय करतो? मंगळ ग्रह हा फक्त आणि फक्त बिनकामाची चिडचिड करतो आणि आपली बीपी वाढवतो किंवा रक्तातले कोणतेही आजार वाढवतो, शुगर वाढवतो. ही सगळी कामं ज्यावेळी अचानक चिडचिड व्हायला लागते ज्यावेळी आपण दवाखान्यात जातो म्हणतो आज तुमची बीपी हाय आहे असं डॉक्टर सांगतात, त्या त्यावेळी समजायचं की आपल्या पत्रिकेमध्ये मंगळ खराब झालेला आहे म्हणूनच आपल्याला हा त्रास व्हायला सुरुवात झालेली आहे. बुध ग्रह ज्यांचा खराब होतो त्या लेडीजला लवकरात लवकर दिवस राहत नाहीत, राहिले तरी दोन तीन महिन्यामध्ये अबॉर्शन होतं, या प्रकारच्या घटना त्यांच्या बाबतीत घडू शकतात किंवा मुलंच होत नाही या सुद्धा घटना त्यांच्या बाबतीत घडू शकतात. त्याचप्रमाणे बुध खराब झाला म्हणजे बुद्धी खराब झाली, त्यामुळे व्यसनं लागू शकतात किंवा माणूस शिव्या देण्यासाठी सुरुवात करू शकतो. तुम्ही बघा कधी कधी काही माणसं अतिशय शिवरी असतात किंवा अतिशय शिव्या देतात, त्यावेळी त्यांचा तो बुधग्रह हा खराब झालेला असतो. त्याचप्रकारे गुरु, आता गुरु हे गुरु आहेत, आता गुरूंनी ज्ञान दिलं तर आपल्याला ते हे आहे, पण जर एखादी व्यक्ती ते स्वतःच करत नसेल, आता समजा मी तुम्हाला ज्ञान देते की बाबा सोळा शृंगार करा, सगळं घाला, घर स्वच्छ ठेवा, हे स्वच्छ ठेवा, हे ज्ञान मी तुम्हाला देतेय, पण मी माझ्या घरात मात्र घाणेघाण आहे, त्यावेळी समजायचं की माझा गुरु खराब झालाय. म्हणजे हे सगळ्यांनी समजायचं की जेव्हा आपण उगाचच एखाद्याला ज्ञान देतो आणि त्या गोष्टी आपण करत नाही त्यावेळी आपले गुरु महाराज खराब झालेले असतात. त्याचप्रमाणे शुक्र खराब झाला तर आपला शुक्र खराब झाला तर अधिकाधिक वासना, स्त्रियांमध्ये हा गुण, पुरुषांमध्ये हा गुण, जे लोक रेप करतात किंवा काही या लोकांमध्ये शुक्र कायमस्वरूपी खराब खराब असतो किंवा स्त्रिया सुद्धा यामध्ये असतात की अधिक वासनाधीन राहणे, सदा न कदा दिवसभर वासनेचे विचार करणे, वासनाधीन राहणे, स्त्री असो पुरुष असो मुलगा असो मुलगी असो, त्यावेळी समजायचं शुक्र खराब झालाय. किंवा एखादी मुलगी जास्त बॉयफ्रेंड करायला सुरुवात करते, एखादा मुलगा जास्त गर्लफ्रेंड करायला सुरुवात करतो किंवा पतीचे बाहेर संबंध असतात, त्यावेळी शुक्र त्यांचा खराब झालेला आहे. किंवा लेडीजचे सुद्धा बाहेर संबंध असतात त्यावेळी सुद्धा शुक्र खराब झाला आहे हे नक्की समजावं. म्हणजे वासना जिथं आती आली तिथं शुक्र खराब झाला हे समजावं. आपला शनी महाराज आळस ज्यांच्या अंगात येतो त्यांनी नक्की समजून जावं. किंवा मोठ्यांना उलटं बोलणं, मोठ्यांचं न ऐकणं, वर्करला उलटं बोलणं, वर्करला काढून टाकणं, काही गोष्टीमध्ये बॉस लोक अक्षरशः वर्करच्या एखादी थोबाडीत सुद्धा देतात, त्यावेळी त्या बॉस लोक असो किंवा आपण असो कुणी असो त्यांचे शनी खराब झाले आहेत. मोठ्या माणसांशी उलटं बोलणं, खोटं बोलणं, चोरी करणं, ड्रिंकची सवय लागणं, या सगळ्या गोष्टी शनी महाराजांच्या कृपेनं घडतात. त्याच्यामुळं समजायचं आपला शनी खराब झालेला आहे. नशा, कधीही नशा न करणारा माणूस अचानक नशा करायला लागला तर समजायचं हा राहूचा दोष आहे, राहू याच्या कुंडलीमध्ये खराब झालेला आहे, त्यामुळं हा मुलगा किंवा मुलगी असेल नशा करायला सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे जिथं केतू खराब होतो तिथं माणूस अध्यात्माच्या विरुद्ध बोलायला सुरुवात करतं, गुरूंच्या विरुद्ध बोलायला सुरुवात करतं. म्हणजे साधी सिंपल गोष्ट आहे, या व्हिडिओ खाली जे कमेंट येतील आता की हे थोतांड आहे, हे आहे, तर त्या लोकांचं अगदी मी शांततेनं त्यांना काय उत्तर देत असते, तुमचे केतू खराब झालेले आहेत त्यामुळे तुम्ही असंच बोलणार. तर जी लोकं अशी अध्यात्माच्या विरोधात बोलायला लागतात किंवा अगदी सरळ सोप्या साध्या गोष्टींना सुद्धा अंधविश्वास वगैरे असं म्हणायला लागतात, त्यावेळी त्यांचा केतू खराब असतो. ही लोकं कधीही देवाच्या पाया पडणार नाहीत, आपलं काहीच ऐकणार नाहीत, त्यावेळी समजायचं या लोकांचा केतू खराब झाला आहे. आता या सगळ्याला करायचं काय, तर या सगळ्याला नवग्रहांचं दर्शन घेत जा आठवड्यातनं एकदा. जर तुमच्या जवळपास देऊळ असेल आणि कोणाचेही ग्रह, तर सर्व घरातल्या व्यक्तींनी नवग्रहाच्या देवळाचं जाऊन दर्शन घेत जा. आता ही गोष्ट आपल्याला शक्य नाहीये, तर त्यासाठी आहे ही नवग्रह चौकी. घरामध्ये जरी आपल्या पाच माणसं असतील तरी सुद्धा प्रत्येकाचा एक एक ग्रह खराब झालेला असतो आणि त्यामुळं घरातलं वातावरण पूर्ण बिघडून जातं. तुम्ही समजा एखाद्याचा जर बुध खराब झाला तर तो माणूस शिव्या द्यायला सुरुवात केली तर पुढची लोकं पण चिडचिड करायला किंवा नाराज व्हायला, रडायला सुरुवात करतात. त्यावेळी घरातली निगेटिव्ह ऊर्जा वाढते आणि नंतर घरा संसाराला संसारपणच काही राहत नाही.
मग एखाद्याचा मंगळ खराब आहे तर तो चिडचिड करणार, म्हणजे एकानं शिव्या द्यायच्या तर दुसऱ्यानं चिडचिड करायची, तिसऱ्यानं आईचं ऐकायचं नाही तर चौथ्यानं वडिलांचं ऐकायचं नाही. असं जेव्हा आपल्या कुटुंबात घरा घडतं त्यावेळी आपल्या घरामध्ये नवग्रह चौकी ही हवीच आहे. कारण नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश, सारं घर खुश. त्यामुळं नवग्रह चौकी ही आपल्या घरामध्ये हवीच आहे. तर त्यासाठी या दोन चौकी आपल्याकडे आहेत. ही आहे मी स्वतः तयार केलेली, म्हणजे आपल्या साई क्रिस्टलची, माझ्या ह्याची क्रिस्टलची नवग्रह चौकी. तर याची पण किंमत तुम्हाला वरती कळेल. आणि लाकडी नवग्रह चौकी सुद्धा आहे, ही तुम्ही रोज देवात ठेवून पूजू शकता. वरचं लॅमिनेशन काढू नका, म्हणजे जास्तीत जास्त वेळ ही टिकते. तर ही पण मिळेल आणि ही पण मिळेल. याची पूजा फक्त रविवारी करायची आहे क्रिस्टलची, आणि याची पूजा रोज देव्हाऱ्यात ठेवून केली तरी चालते. पण तुम्ही म्हणाल आता ह्याच्यातली जास्त काम कोण कोण करतं, तर शेवटी मी क्रिस्टल जास्त मानते, त्यामुळे जास्त काम क्रिस्टल करतो हेच मी तुम्हाला सांगू शकते. तर आज या दोघांवर काय किंमत आहे हे वरती दिलेल्या नंबरवरती मला विचारा आणि आपल्या घरात जर हे त्रास होत असतील तर जरूर नवग्रह चौकी वापरा. त्याचप्रमाणे आपण साई क्रिस्टलनं बनवलेला इच्छापूर्ती पिरॅमिड हा सुपर डुपर हिट, म्हणजे भारतभर सगळीकडे बुकिंग आपला झालेला आहे. तरी सुद्धा अजून कोणी बुकिंग करायचं राहिलं असेल, हा दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसचा इच्छापूर्ती टॉवर आहे. यामध्ये एकशे चव्वेचाळीस वर्षांना कुंभमेळा, तो पण मंगळाचं हे असणारा वर्ष असणारा नऊ त्याच वेळी आला, त्यामुळे त्याचे एंजल नंबर दिलेले आहेत. इच्छापूर्तीचे तीन एंजल नंबर ह्याच्यावर दिलेले आहेत. पायराईड जो पैसा खेचून आणतो, पैशाला नजर लावत नाही, पैसा टिकवून ठेवतो, हा पायराईड ह्याच्यामध्ये आहे. त्याच प्रकारे या वर्षीचा मंगळ हा रेड क्रिस्टल सुद्धा यामध्ये आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारचं अपमृत्यू होऊ नये यासाठी शिवाचा प्रसाद रुद्राक्ष पण आहे. पंचधातू ज्या ज्याच्याशी आपण निगडीत राहतो ते पंचधातू पण आहेत. आणि दोन हजार सव्वीसचा ग्रह सूर्य आहे आणि त्याचा क्रिस्टल सिट्रीन आहे, तर तो सुद्धा या टॉवरमध्ये आहे. इच्छापूर्ती टॉवर हे नाव नाव आहे. तुम्हा तुम्हाला जर घ्यायचा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती काम कर सॉरी मला मेसेज करा, किमती वगैरे चेक करा आणि घेऊ घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ आणि ह्याची शाबासकी म्हणून मला किती स्टार देणार आहात त्याच्या छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.